एक आणखी दुरुस्ती केली, साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं, पासष्ट वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची? पण आम्ही तेही केलं, तेही केलं आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या बी पी एलचा डेटाबेस मी आताच म्हणालो, त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय. म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत, त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची, याची देखील आम्ही काळजी घेतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका. खरं म्हणजे ज्या घरातली अध्यक्ष महोदय लक्ष्मी सुखी, त्या घरातली समृद्धी पक्की. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काय वातावरण आपण पाहिलंय बाहेर, जो काही आमच्या महिला भगिनींमध्ये एक उत्साह, जो उत्साह आहे त्याच्यामध्ये आम्ही हे चिंता होती प्रत्येकाला, महिलांना भगिनींना गॅस सिलेंडरची, ती देखील आम्ही वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. एवढंच मी सांगतो की जी गर्दी आता होती आहे सगळीकडे, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही आदेश दिलेले आहेत की माझ्या आमच्या भगिनींना त्रास होऊ नये. या खरं म्हणजे आपलं आपण या गर्दीचे आणि आनंदाचे फोटो बघा काढायला पाहिजे. या सभागृहात काही चांगले फोटोग्राफर पण आहेत, त्यांनी एरियल फोटोग्राफी सोडून जमिनीवरचे फोटो देखील काढले पाहिजेत. त्यामुळे गर्दी बघून त्यांचे देखील चेहरे फोटो काढण्यासारखे होतील अशा प्रकारची गर्दी आणि अशा प्रकारचा आनंद सगळीकडे आहे. आणि म्हणून मुलीच्या जन्मापासून लेक लाडकी योजना विजय भाऊ आम्ही चालू केली. आता मुलींच्या शिक्षणाचा देखील आम्ही चिंता मिटवलेली आहे.